आटपाडी तालुका काय आहे दाखवतो, अमरसिंह देशमुख यांचे विधान. आटपाडी तालुक्याची अस्मिता राजेंद्रअण्णा देशमुख यांच्या प्रचारार्थ आटपाडी शहरांमध्ये काल भव्य रॅली काढण्यात आली होती. या रॅलीचे नेतृत्व भारत पाटील यांनी केले. यावेळी अमरसिंह देशमुख यांनी आटपाडी तालुका काय आहे ते दाखवतो असे उद्गार काढले.
सिंहासनाचा कधी मोह न पडला, राजमहाली कधी जीव न अडकला.
सिंहासनाचा मोह न पडला, राजमहाली कधी जीव न अडकला.
त्याजुनी सगळे ऐशो आराम, रात्रीची करुनी नींद हराम.
हो, त्याजुनी सगळे.
आटपाडी तालुका काय आहे सगळं दाखवून देतो, एवढंच सांग.
आराम, रात्रीची करुनी नींद हराम.
बाहेर पडला मर्द गडी, राज्याची बसवाया घडी.
पण पद.